वारी वारीची ती पंढरी. पण तुम्हाला माहिती आहे का, विठ्ठल रुक्मिणीच्या चरणावर माथा टेकवण्याआधी प्रत्येक Varkari चंद्रभागेच्या तीरावर पुंडलिक भक्ताला वंदन का करतो? यामागे एक अद्भुत कथा आहे. पुंडलिक आपल्या वृद्ध आई वडिलांची अत्यंत निष्ठेने सेवा करीत होता, कारण त्याच्यासाठी आई वडील हेच परमेश्वर होते. त्याची अलौकिक मातृ पितृभक्ती पाहून साक्षात भगवान विठ्ठल त्याला भेटायला आले. पण त्यावेळी पुंडलिक आपल्या वडिलांचे पाय चेपत होता. त्याने देवाकडे पाहिले आणि विनम्रपणे म्हटले, देवा थोडी वाट पहा, माझे कर्तव्य आधी. आणि त्याने देवाला उभे राहण्यासाठी एक वीट पुढे ढकलली. आई वडिलांच्या सेवेसाठी देवालाही वेटिंग करायला लावणारा हा भक्त त्याच्या भक्तीपुढे विठ्ठल नतमस्तक झाले आणि त्या विटेवर उभे राहिले. म्हणूनच विठ्ठलांनी पुंडलिकाला वर दिला की माझ्या दर्शनापूर्वी तुला वंदन केल्याशिवाय कोणाचीही वारी पूर्ण होणार नाही. आजही त्याच वचनाचा मान ठेवण्यासाठी आपण पुंडलिकाला नमस्कार करतो आणि मगच विठुरायाच्या मंदिरात जातो.